बोरगाव ग्रामपंचायतीच्या प्रवेशद्वारावर केले जात आहे कचऱ्याच्या ढिगाऱ्याने स्वागत. सातारा जिल्ह्यात एकीकडे स्वच्छ सातारा सुंदर सातारा ही संकल्पना राबवली जात असून दुसरीकडे मात्र सातारा शहरापासून जवळ असलेल्या बोरगाव ग्रामपंचायतीच्या प्रवेशद्वारावर येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांचे स्वागत कचऱ्याच्या ढिगाऱ्याने होत आहे. या प्रवेशद्वाराच्या तोंडावर मोठ्या प्रमाणात कचऱ्याचे ढीग लागले आहेत. सातारा जिल्हा परिषद पंचायत समिती यांनी ग्राम स्वच्छता अभियान राबवल्याचा विसर बोरगाव ग्रामपंचायतीला पडल्याचं या साचलेल्या ढिगाऱ्यावरून दिसून येत आहे. 2019 साली ग्रामपंचायतीने कचरा गोळा करण्यासाठी घेतलेली घंटागाडी अडगळीत धूळ खात पडली असून ही गाडी चालू करावी अन्यथा भंगारात काढण्याची मागणी केली जात आहे. बोरगाव ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सदस्य यांना बोरगाव गावचे काय सोयर सुतक पडले आहे का असा संतप्त सवाल देखील उपस्थित केला जात आहे. प्रवेशद्वारावर घाणीचे मोठ्या प्रमाणात साम्राज्य पसरले असून रोगराईला निमंत्रण दिले जात आहे. संततधार पडणाऱ्या पावसाने साथीचे आजार वाढले आहेत. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या संबंधित विभागाने बोरगाव ग्रामपंचायतीवर दंडात्मक कारवाई करण्याची मागणी माजी सरपंच नितीन घाडगे यांनी केली आहे.
फक्त गोळा फिरवण्याचं काम ग्रामपंचायत यांनी केलेलं आहे. कचरा जैसे थे आहे तरी संबंधित ग्रामपंचायतीवर कारवाई व्हावी. बोरगाव यांनी 2019 साली, साधारण 2019 साली ही गावात कचरा गोळा करण्यासाठी जी गाडी खरेदी केली ती ही गाडी आज मितीला अशी धूळ खात गंजलेल्या अवस्थेत पडलेली आहे. तरी तिचाही उपयोग करून गावात इथून पुढे तरी कचरा गोळा करून कुंडीत टाकण्याची व्यवस्था ग्रामपंचायतीने आता तरी डोळे झाक न करता उघडपणे कचरा गावातील गोळा करून गाडी चालू करण्याची कारवाई करावी, अन्यथा ही गाडी भंगारात तरी जमा करावी.